नमस्कार श्रोते हो, कसे आहात? मजेत मस्त ना? खूप दिवसांनी भेटतोय आपण. मध्यंतरीच्या कालखंडामध्ये गौरी गणपतीची धामधूम होती माझ्याकडे, त्यामुळे मला कुठलेही एपिसोड करणं अजिबात जमलं नाही. आणि आता हा 15 दिवसांचा कालखंड जरा तसा निवांत म्हणून मी करायचे ठरवले, पण त्याही मध्ये मला काही ना काही कारणाने एपिसोड बनवणे काही जमले नाही. पण मला अशात माझ्या व्हॉट्सॲपवर एक अतिशय सुरेख कविता आली आहे. कवी आहे दासानुदास आणि कवितेचं शीर्षक आहे निसर्गाचे जीवन मरण परोपकारासाठी. कविता वाचली आणि कवितेचा अर्थ बघून मी मात्र हा एपिसोड पटकन करायचा ठरवला, कारण आता परवाच्या दिवशीपासून परत नवरात्र येत आहे आणि मग मला परत काही 10-11 दिवस एपिसोड बनवणं काही शक्य नाही होणार. पण ही कविता वाचल्यानंतर एपिसोड करायचं मात्र मी ठरवलं. खूप सुरेख कविता आहे, नक्की ऐका आणि तिचा अर्थ समजून घ्या. या कवीच्या जर मला अजून कविता मिळाल्या तर मी काही पुढील एपिसोडमध्ये या कवीच्या कविता वाचण्याचा प्रयत्न नक्की करणार आहे. निसर्गाचे जीवन मरण परोपकारासाठी, कवी आहेत दासानुदास. जीवन मरण यांचे केवळ इतरांच्या जगण्यासाठी. जीवन मरण यांचे केवळ इतरांच्या जगण्यासाठी. पणती जळते उजेड होऊनी, प्रकाश देते काळी होऊनी. पणती जळते उजेड होऊनी, प्रकाश देते काळी होऊनी. काजळीही होऊनी जगते दृष्ट काढण्या बाळाची. काजळीही होऊनी जगते दृष्ट काढण्या बाळाची. जीवन मरण यांचे केवळ इतरांच्या जगण्यासाठी. वृक्ष सावली फळे देतो, वृक्ष सावली फळे देतो, अन्नासाठी लाकूड होतो. वृक्ष सावली फळे देतो, अन्नासाठी लाकूड होतो. जळून जातो राख होतो, भांडी उजळून देण्यासाठी. जीवन मरण यांचे केवळ इतरांच्या जगण्यासाठी. जो जो जळतो राख ठेवतो, अर्थ ऐका हा आणि समजून घ्या. जो जो जळतो राख ठेवतो, कापूर मात्र सुगंध देतो. राख न ठेवता उडून जातो, ओळख तीही पुसण्यासाठी. जीवन मरण यांचे केवळ इतरांच्या जगण्यासाठी. निसर्ग सदैव देत असतो, मानवसारखा घेत राहतो.
खूप छान. निसर्ग सदैव देत असतो, मानवसारखा घेत राहतो, थोडे तरी माणसाने द्यावे निसर्गवृद्धीसाठी, थोडे तरी माणसाने द्यावे निसर्गवृद्धीसाठी, जीवन मरण यांचे केवळ इतरांच्या जगण्यासाठी, इतरांच्या जगण्यासाठी. खूप सुरेख कविता, अर्थपूर्ण कविता आहे या कवींची. अर्थ समजून घेतला तर खूप छान आहे, नाही समजला तर काहीही अर्थ नाही आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण आपण निसर्गाकडून ओरबाडून घेतो, त्या मानाने निसर्गाला आपण काहीही देत नाही. म्हणजे झाडं लावणं, कापणीत आपण तर बघतो की झाडं खूप जास्त प्रमाणामध्ये कापली जातात. आपण झाडं लावण्याचं प्रमाण अत्यल्प होत चाललेलं आहे, त्यामुळे आपल्याला बऱ्याच गोष्टींना तोंड द्यावं लागतंय, पण हे मानवाच्या लक्षात येत नाही. या कवीनी या कवितेतून हेच दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि कुठेतरी हलकीशी कानपिचकी पण आपल्याला दिलेली आहे. भेटूयात या कवीच्या नवीन जर कविता मला मिळाल्या तर त्याच्या वाचनासहित पुढील एपिसोडमध्ये. तोपर्यंत मला अनुमती द्या.